Kopardi चा आजचा निकाल हा एक ऐतिहासिक निकाल लागला. राज्यातील जनभावनेचा विचार करत समोर आलेल्या पुराव्यांना समोर ठेवून सन्माननीय न्यायाधीश आणि त्याचबरोबरीने ॲडव्होकेट उज्ज्वलजी निकम यांनी अतिशय उत्तम रीतीने बाजू मांडली आणि नराधमांना अखेर फाशीची शिक्षा झाली. आजच्या या निर्णयाने अनेक पीडितांना, या राज्यातील महिलांना, मुलींना, या राज्यातील जनतेला एक आश्वासक दिलासा मिळालाय असं म्हणायला हरकत नाही. अर्थात ही लढाई अजून संपलेली नाही. आज फाशीची शिक्षा झाली आहे, त्याची अंमलबजावणी त्वरित व्हावी. याच्या पुढेही आरोपींना उच्च न्यायालय आणि त्याच्यानंतरचे पुढचे जे आहेत ते सुद्धा सगळे रस्ते मोकळे आहेत, परंतु हीच फाशीची शिक्षा त्या ठिकाणीही कायम असावी अशीही एक अपेक्षा व्यक्त करते. आज मनापासून आनंद असा झालाय की शेवटी पंधरा महिन्यांची ही जी लढाई आहे त्याला कुठेतरी यश येताना मिळतंय. या निर्भयाची लढाई लढताना ती कुठल्या जातीची होती, ती कुठल्या धर्माची होती असं नाही, तर ती या राज्यातली एक मुलगी होती, आपल्या तुमच्या माझ्या कुटुंबातली एक मुलगी होती आणि तिला न्याय मिळाल्याने आज खरोखर मनापासनं जे आहे ते आनंदही झालाय. परंतु पुन्हा एकदा फाशीची शिक्षा आज ठोठावली गेली आहे, त्याची अंमलबजावणी त्वरित व्हावी आणि त्याच्यानंतरचं जे आहे की त्यांना पुढे ते उच्च न्यायालयातही जाऊ शकतात दाद मागण्यासाठी, त्या ठिकाणी सुद्धा हीच फाशीची शिक्षा जी आहे ती कायम राहावी अशी अपेक्षा इथं व्यक्त करते.